पाऊस पाऊस आणि धरणाचे दरवाजे उघडल्याने सोलापूर शहर, मराठवाडा, मराठवाड्यामधील बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर साईडला लांबोटी, मोहोळ, अक्कलकोट हाहाकार माजलाय. गावाच्या गावं पाण्याखाली, शेत सगळी पिकं पाण्याखाली, शेताची माती वाहून चालली. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडं नुकसानच नुकसान. आणि परिवारांमध्ये रडणारे बाप, रडणाऱ्या लेकी, रडणाऱ्या बायका, हे दृश्य बघून अंगावर नुसते काटे येत आहेत. त्या देवाकडं प्रार्थना करावीशी वाटते, केलीसुद्धा की अरे बाबा थांबव आता, खूप झाला पाऊस. कारण हे जे पाणी आहे ना, आज मोहोळ, लांबोटी या साईडला काही गावं पाण्याखाली आहेत. कित्येक घराच्या पहिल्या मजल्यापर्यंत पाणी, पाण्यातनं काही कच्ची घरं वाहून जाताना दिसत आहेत. आयुष्यभरची एखाद्या गरिबाची कमाई, भले ते बारा चौदा टीन शीटचा चौकोन का असेना, अरे पण तो त्यांनी कष्टाने दहा दहा वर्ष कष्ट केल्यानंतर तो तेवढं घर बांधू शकला होता. आणि त्याच्या डोळ्यादेखत सगळ्या संसाराची राखरांगोळी झाली. घरात होतं नाही ते किडूक मिडूक सगळं वाहून गेलं. लोकांना वाटतंय फक्त शेताचं नुकसान झालं, शेतातली पिकं पाण्याखाली गेली, खरीपाचा हंगाम काही मिळणार नाही आता. अगदी खरं आहे, पण या वाहत जाणाऱ्या पाण्याबरोबर कित्येक गरीब शेतकऱ्यांची स्वप्नसुद्धा वाहत गेली. लहान मुलांची वह्या पुस्तकं वाहून गेली. लहान मुलांची छोटी छोटी स्वप्न ती पण वाहत चाललेली होती. अशा या सगळ्या गंभीर परिस्थितीमध्ये भारतभर हा प्रकार सुरू आहे. अनेक प्रदेश जलमय झालेत, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पंजाब पंधराशे कोटी, हिमाचल प्रदेश सोळाशे कोटी. मदतीचा ओघ सुरू झालेला आहे. आणि याच मदतीच्या ओघामध्ये आज मी हा व्हिडिओ मुद्दाम बनवतोय तो कडक सॅल्यूट कुणाला? श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी ट्रस्ट, धनकवडी, पुणे.
मित्रांनो, असं जेव्हा आसमानी संकट सगळ्या जनतेवर कोसळतं आणि जे काही त्याच्यामध्ये होरपळून निघतात त्यावेळेस आपण प्रत्येक व्यक्तीनी तिथं काही ना काही मुंगीचा वाटा त्या मदत निधीसाठी उचलायचा असतो. आणि म्हणूनच या देवस्थान कमिटीनी, या देवस्थानच्या ट्रस्टनी, मी काही त्या ट्रस्टींची नावं मुद्दाम सांगतो या व्हिडिओमध्ये, कारण खरोखर अशा विचारांचे लोक जर कोणत्याही मंदिरात असतील तर तिथे जनविधायक कामं नक्की घडतात. आधी मी त्या ट्रस्टींची नावं सांगतो. Doctor Mihir Kulkarni, doctor Patil, Satish Kokate, Surendra Waikar, त्यानंतर राजाभाऊ सूर्यवंशी, निलेश मालपाणी आणि प्रताप भोसलेजी. हे सर्व सन्माननीय ट्रस्टी श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी ट्रस्ट, धनकवडी, पुणे या मंदिराचे हे ट्रस्टी यांनी हा सगळा हाहाकार पाहिला आणि या महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये दहा लाख रुपयाची देणगी दिली. या मंदिरातर्फे दहा लाखाचं डोनेशन या पावसाळ्यामध्ये आत्ता जो हाहाकार माजला आहे, सोलापूर जिल्हा आणि मराठवाड्यातले काही जिल्हे, बीड आहे, धाराशिव आहे, लातूर आहे, अनेक ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. सेलिब्रिटीज मदत करतायत थोडी थोडी, प्लस अशा या देवस्थानच्या ट्रस्टींच्या सुद्धा मनात येणं आणि दहा लाखासारखी एक मोठी रक्कम आपल्या मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते, म्हणजे या ट्रस्टींनी तिथं जाऊन त्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिली. खूप मोठं योगदान दिलेलं या देवस्थानच्या सगळ्या मंडळींनी. म्हणून या सर्व ट्रस्टींना कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे खूप खूप अभिनंदन करतो आणि कडक सॅल्यूट करतो. आता यांच्या पावलावर पाऊल ठेवून जर आपल्या हिंदू धर्मियांच्या सगळ्या देवस्थानांनी अनुकरण केलं तर मला नाही वाटत की कितीही मोठं संकट आलं तरी सरकारला तिथपर्यंत मदत पोहोचवणं अवघड जाईल असं काही वाटत नाही. जे खचून गेले आहेत त्यांना पुन्हा उभं करण्यासाठी, त्यांना नवी उमेद देण्यासाठी अशा गोष्टींची नितांत आवश्यकता असते आणि ती सुद्धा सत्वरतेने. जितक्या लवकर तुम्ही ही मदत तिथं पोहोचवाल तितके तुम्हाला लवकर अश्रू पुसल्याचं समाधान लाभतं.
मंदिरात भक्तिभावाने तुम्ही आम्ही जातो. श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी ट्रस्ट एक अतिशय चांगलं देवस्थान, ज्या ठिकाणी बऱ्याच व्यक्तींचा विश्वास आणि विश्वासाने नतमस्तक होताना बऱ्याच व्यक्ती त्यांच्या त्यांच्या परीने तिथं डोनेशन देत असतात. तसंच त्यांची विधायक कार्य ही यादी जर मी सांगितली तरी तुम्हाला आश्चर्य वाटेल. आज पुण्यामध्ये शिकायला येणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांसाठी खिचडी वाटप याच ट्रस्टतर्फे केलं जातं. केवढी मोठी माणुसकी याच्या मागं. अरे खूप गरीब लोक या जगामध्ये मोठ्या शहरामध्ये शिकायला येत असतात. घरची परिस्थिती काहीही नसते. एक वेळचा मेसचा डबा लावून कसं तरी एक वेळ उपाशी राहत शिकणारी मुलंसुद्धा या पुण्यामध्ये तुम्ही आम्ही पाहतो. अशा विद्यार्थ्यांसाठी खिचडी वाटप सुरू करणं, अशी मानसिकता असणं आणि अशी माणसं एकत्र येऊन एखादा ट्रस्ट स्थापन करणं, नक्कीच त्या देवस्थानाचं नाव, त्या देवस्थानाची किंमत या ट्रस्टींमुळं सुद्धा वाढत असते. श्री सद्गुरू शंकर महाराज त्यांना ताकद देत आहेत. ते नक्कीच सोबत करतील, ते नक्कीच पाठीशी राहतील, यामध्ये काहीच नाही. पण या माणसांच्या मनामध्ये असं येणं आणि त्याची त्यांनी लगेच अंमलबजावणी सुरू करणं. मंदिरामध्ये खिचडी वाटप तर असतंच, हे तर जग जाहीर आहे, पण याच्या व्यतिरिक्त जागेवरती जाऊन काही हॉस्टेल्सला, काही कॉलेजेसला, काही कॉलेजच्या हॉस्टेलला गरीब विद्यार्थ्यांना खिचडी वाटप केलं जातं. एक वेळचा त्यांचा नाश्त्याचा पुण्यातल्या लेवलनी पंधरा वीस रुपये खर्च तरी वाचतोय. त्याच्यात अजून एक वीस पंचवीस रुपये घालून तो विद्यार्थी जेवण करेल. अतिशय सुंदर कार्य चालू असलेलं हे ट्रस्ट आणि त्यामुळंच मला यांच्या या कार्याची दखल घ्यावीशी वाटली. तिसरं एक विधायक कार्य यांच्यातर्फे चालू असलेलं रक्तदान शिबिर. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतलं जातं. वेळोवेळी येणाऱ्या सगळ्या भक्तांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तो मेसेज दिला जातो आणि दरवेळेस नवीन नवीन रक्तदाते स्वेच्छेने स्वतः प्रेरणा घेऊन यांचं कार्य बघून किंवा श्री सद्गुरू शंकर महाराजांच्या भक्तीपोटी तिथे येऊन रक्तदान करतात. आज रक्तदान हे श्रेष्ठ दान मानलं जात आहे. अन्नदान, रक्तदान अशा या दोन्ही गोष्टींमध्ये हे ट्रस्ट खूपच आघाडीवर आहे आणि अक्षरशः इतरांनी अनुकरण करण्यासारखी ही सगळी गोष्ट आहे. म्हणूनच डॉक्टर मिहीर कुलकर्णी आणि त्यांच्या सर्व टीमचं पुन्हा पुन्हा मी लाखो वेळा अभिनंदन करतो. श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी ट्रस्ट याचं नाव आपल्यासारख्या या ट्रस्टींमुळं जगभर त्याची प्रसिद्धी होते आणि जगभर हा भक्तिभाव तुम्ही पोचवताय, ही माणुसकी तुम्ही जगभर पोचवताय, हा एक तुम्ही अनमोल संदेश समाजाला देताय. याच्यातनं नक्कीच काही चांगले लोक घडतील आणि या गरीब बिचाऱ्या ज्यांची घरं वाहत गेली, ज्यांच्या घरातलं सगळं काही वाहून गेलं आहे, जे लोकं ह्या पावसामुळं प्रचंड मोठ्या यातना सोसत आहेत, त्यांच्या यातना कुठेतरी त्या यातनांवर फुंकर मारण्याचा हा जो आपला स्तुत्य प्रयत्न आहे, याच प्रयत्नाची एक दिशा घेऊन असे अनेक लोक तिथं डोनेशन द्यायला यावेत, हीच सदिच्छा आणि हीच श्री सद्गुरू शंकर महाराजांच्या चरणी माझी प्रार्थनासुद्धा. या ट्रस्टला पुढच्या सर्व त्यांच्या अशा काही विधायक कार्यासाठी लाख लाख शुभेच्छा मी अर्पित करतो आणि असंच कार्य त्यांच्या हातून घडत राहावं यासाठी त्या सर्वांवरती श्री सद्गुरू शंकर महाराजांची कृपा ही अव्याहतपणे राहील याचीही मी ग्वाही एक भक्त म्हणून देतो. श्री सद्गुरू शंकर महाराज की जय.